तर मंडळी, आज आपण आलो डोलीला आणि डोलीला आल्यान बघता मोठ्या मोठ्या भयानक Jellyfish. मामा तोरून तोरून फेकतय, अशा मन लावून कट करते जशा आता प्लेटमध्ये खावालाच झेल. आवऱ्या मोठ्या जेली बघल्याव का कवा नसेल बघल्याव तर कमेंटमध्ये नक्की सांगा. जिवंत बघ.
नाखवा निंगाला र निंगाला बारांडोलीला, नाखवा निंगाला र निंगाला बारांडोलीला, हात काय जोरीला र जोरीला र सागराला, हात काय जोरीला र जोरीला र सागरा.
आता आपल्या धंद्याला झाली आजच्या सुरुवात. अलेक्स बाय अलेक्सने खोला टाकायला गेली सुरुवात. बघताय खोला गेला आपला, सगळा सिस्टमॅटिक आहे. हे समोर फालके दिसतात. तो खोल्याचा बोया आहे खालचा आणि हे आता फऱ्याचं बोय आणि सोबत खाली साखल असतं एटीला. बघा आता पूर्ण आपली डोल टाकली पाण्यात आणि हे फालके पण आता आपले रेडी झाले. बघा फालके पण दोन्ही साईडला आपले फालके पण आता गेले. फालके जातील डायरेक्ट खाली आणि ते बोये तरवले आपले बघा. आणि आपली तिकडे दुसरी एक बोट आहे, त्यांनी पण टाकायला सुरुवात. काकाशी आहे का
हो, आमचीच आहे ती.
अलेक्सच्या काकांची, म्हणजे अलेक्स यांचीच आहे त्या. या दोन्ही बोटी आहेत, म्हणजे दोन्ही बोटी नेहमी येतून तेव्हा आपल्या सोबतच दिसतात धंदा करताना. त्यांनी पण झोला टाकला, आपण पण टाकला. बघा आता असा खेचत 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 ना किती वेळ राहायचा?
2.5 तास.
2.5 तास.
हा.
2.5 तास आपला झोला असा खाली पाण्याखाली राहणार आणि खेचत खेचत राहणार, म्हणजे Troler, मिनी Troler बोलतो त्याला, आपण इकडे झोला बोलतोय. तर दोन्ही आपल्या बोटल्यांचा झोला टाकला सुरुवात झालेली इकडं. झोला खेचायला आता 2.5 तास आपला खेचायचा आहे.
झोला खेचत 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 आपली बोट भरपूर पुढं म्हणजे जवळजवळ आली, अर्धा पाऊण तास जास्त आली. समोर टाकदेवी. अजून काही बोटी आहेत बघा, भरपूर बोटी, त्या पण सगळ्या मिनी Trolerच आहेत, झोलावाल्याच आहेत. समोरच बघायला मिळते मांडवा जेटी. तर असं असं आपण असं गोल आता इथून राऊंड मारणार आहे. अशी आता होडी बघताय आपली, आता तिकडे मांडवा जेटी साईडला होती, आता अशी गोल आता फिरेल, परत असं राऊंड मारत मारत परत रिटर्न मागे जाणार. जवळजवळ 2-2.5 तास झालं आपला झोला खेचत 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 चाललो. आता झोला आपला काढायला खेचायला म्हणजे वरती झोला टाकत गेलो तो, आता झोला वरती काढायला झाली सुरुवात. तर मावरा काय येईल ते मी तुम्हाला दाखवतोय बघा. बघा सगळा कंट्रोल आहे ना Trolerचा, सगळा कंट्रोल याच्यावर असतं. हा पूर्ण आता सेट बसवलेला आहे बघा. आता हे बघा, बघू शकता रस्ते आले ते. आता हळू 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 आपलं फालकं पण येतील बघा. गोये आलं, फालका आलाय बघा, तो पण दोन्ही साईडचं फालका आलं. आता डोला फालकं वरती आलं म्हणजे आपली डोल अख्खी झाली तरती.
हो हो.
हे बघा फालके आले बघा, ते आपली अख्खी कोला अख्खा झोला आपला झालाय तरतावर. बघताय आता झोला खेचायला गेली सुरुवात. आता तो सैल पडला कारण मशीन इंजिन केला बंद. कवटाची चिंबोरी आली वरती बघा. आता आपला झोला येईल, जास्त आहे तो, असा आपल्या उचलाचा नाही, रीस टाकायला लागेल, मशीनशीच काढायला लागेल. ऑपरेटर हो हो, जेली आवऱ्या मोठ्या आल्या काही एकाशी उचलणार नाही, आवऱ्या मोठ्या जेली आल्या. हे बघा जेलींची साईज बघा. बाबा बाबा, पहिल्यांदा बघले सेमिना आयुष्यान जेली या आवऱ्या मोठ्या जेली बघा किती मोठ्या आहे. जवळ जवळ 25-25 30-30 किलोच्या जेली आहेत. त्या काका आता काढते बघा, जेली काढते बघा. उचलं नाही वाटत. धार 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 धार, उचलं नाही जेली. मोठे, ती मोठी जेली विषय बघा. ती डायरेक्ट कट केली कारण उचलत नाही, एवढी मोठी आहे ती. बाबा बाबा, भयानक मोठ्या, भयानक मोठ्या जेली आहे मग अजून आहे. त्या जर झवून काही त्याचा होत असता तर कधी फायदा होता, त्याचा काहीच फायदा नाही, फेकायला लागतात. माझ्याकडे बघ ते उचलणं.
काय ते
ही बघ किती मोठी आहे,
ते असं एक मोठी झाली टाकली काय
दोघांच्या पेक्षा मोठी आहे.
पापलेट दिसता.
जित्ता पापलेट, जित्ता पापलेट, जिवंत पापलेट, जिवंत, एकदम जिवंत, फ्रेश एकदम. ही काजल बघा असं असतं, एवढा जीव फ्रेश तुम्हाला <laughs> काही कुठंच भेटू शकत नाही मार्केटमध्ये. डायरेक्ट जिवंत पापलेट, जिवंत पापलेट आहे बघा कसा हलतंय पापलेट, हलते की नाही. तो बघा डोलीमध्ये आलाय मावरा, सगळा मिक्स मावरा आहे. आता याच्यामध्ये कोळबी दिसत आहे, कस्तरी कोळबी जास्त दिसत आहे. आवाऱ्या म्हणजे मोऱ्या भरपूर आल्या. पण हे जेलीचा काय करा, जेली बघा किती मोठी आहे ती, म्हणजे आता वशील बघा जेली किती मोठी असेल, कमीत कमी 30 किलोची तरी जेली असेल.
कमी मोठी आहे ती बाबा, ती उचलाची नाही म्हणून तिचं बघा आपल्या काकाने दोन तुकडे बनवले तिचे, जसं काय आता खावालाच नाही. जेली असले आहे व ते एकदम म्हणजे कशी तयार होत असेल बघा तुम्ही, एकदम पाण्यासारखी जेली, जशी आपण जेली. हा इकडे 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 इकडे
अरे
हे बघा, इथे याच्यात आपला खाजण पण बघताय समोर. ओऱ्या कचरी कोलबी, एकट्या वाकट्या,
ते परत गेला मग.
चिंबोरी काय आली चिंबोरी,
तुम्हाला जावाचा नाही. हे बघ, धर.
हे बघ
त्यांची धरता आता.
कवटाची कुर्ली आणि डोमाचा केला काम 25. भाव आहे, भाव आहे, वाकड हाय हाय. बघा आता जगा का आणि अलंकार बसलं निसाला मावरा आवरा मावरा आहे, सगळा निसाचा आहे, भरपूर आहे, म्हणजे झुरण भरपूर आलाय आपल्याला. आता सगळा मिक्स बघताय, म्हणजे कोलबी बोला, कावाऱ्या, एकट्या दुसरे कचरी कोलबी आहे, वाघ्या, असं मिक्स मारला आहे. पावसाने तुम्हाला बोंबील, मांदेली, कोलबी एवढाच आहे. आणि आता पापलेट आपल्या याच्यामध्ये पापलेट पण एक मस्त आला. आता जवळजवळ सकाळचे म्हणजे सकाळचे टायमिंग संपत आले, तर दुपार होत आले, 12 वाजले आणि 12 वाजायला आमचा पहिला झोला झाला. पहिला झोलाचा मावरा काय आला तर बघितला असेल, अजून दाखवीन, कारण तो निसाचा इकडे काम चालू आहे, तो सगळा साफ करायचं काम चालू आहे, वेगळा करायचा, म्हणजे सगळं कोलबी वेगळी, चिंबोरी वेगळी, मग त्यात काय मावरा असेल तो वेगळा, असं वेगळा काढायचा सध्या काम चालू आहे.
कसली आहे बस आई. बघ आता सगळा जवळजवळ निसून झालाय. म्हणजे पहिला जो आपण झोला घेतला त्या पहिल्या झोल्यानंतर सगळा निसून झालाय. काय आलाय ते पण दाखवतोय. तर बघा आपल्या पहिल्या झोल्याचा यो आवरा खाजन आलाय. आणि झोला पण आपण काका लवकर घेतला ना?
हा,
का लवकर घेतला?
ते भरते, वालू भरते म्हणून.
वालू भरते म्हणून लवकर घेतून मग मस्त आला ना. बघता आता आपला दुसरा झोला आलाय, दुसरा झोला घेतलाय. इकडे बघताय जाम वारा सुटलाय. परत आल्या जेली, परत जेली आल्या, अजून मोठ्या जेली बघा किती मोठ्या आल्या. याचा काही उपयोग असेल तर सांगा जरा आम्हाला कोणी. वारा बघा, वारा कसा सुटलाय. परत बघा किती मोठी आली. हिला तर काही हिशोबच नाही आवरे मोठी ही. एकूच आहे. बाहुबली उठाव, बाहुबली फट गई. बघा साईज, बघा साईज जेलींची. कोणी अशा बघितली असेल कधी तर नक्की आम्हाला कमेंट मध्ये सांगा, कारण मी तर पहिल्यांदा बघलेत माझ्या आयुष्यात एवढ्या मोठ्या जेली. तेव्हा डायरेक्ट कशा कट करून काढायला लागतात. आणि त्यांची साईज खूपच मोठी आहे, म्हणजे प्रमाणापेक्षा मोठी आहे. बघा उचलत नाही तेव्हा तोडून तोडून काढायला लागतात. काका.
काढतो. वा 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 वा. शिरली. बऱ्या मोठ्या Jellyfish बघितल्यावर आता मावरा बघा, हे बघा कसला मावरा आलाय, खाजर सगळा मिक्स. कावारे आले आले मोठ्या मोठ्या दबला.
बघू शकता वाटताचे पण झोल्याला दोन पाट्या कोलब्या. बोल.
चला आपला आता शेवटचा झोला, शेवटचा झोला खेचायचं काम चालू आहे. आता शेवटचा झोला खेचू, शेवटच्या झोलामध्ये काय येईल ते मी तुम्हाला दाखवीन. जास्त मला इथे काही बोलता नाही आला, मला व्हॉइस ओव्हर करायला लागला, कारण वारा खूप आहे. आता जे शेवटच्या झोला काय येईल ते दाखवीन आणि व्हिडिओ एंड करेन. चला आता बघूया शेवटचा झोला. बघा पालके पण आले, शेवटच्या झोल्याचे पालके आले दोन्ही साईड पूर्ण. आणि आपला झाला झोला तरता. हे बघ, ते आता खेचायला गेली डोल सुरुवात.
बघा कशी हलते आता बोट, कारण असा वारा सुटलाय दणदणीत. Jellyfish बघताय, भयानक मोठे आहेत, भयानक मोठे आहेत. बघा Jellyfish बघा, तिला पाय कणावर Jellyfish ची साईज बघा, कोळी मला नुसता. लईच मोठ्या Jellyfish आले, म्हणजे प्रमाणाच्या मोठ्या Jellyfish आले. लय मावरा खालाय. बाबा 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 बाबा, तुटली तुटली. चाल, ही बघा तारावली. मंडळी बघितली असेल व्हिडिओ, भरपूर मोठ्या मोठ्या Jellyfish म्हणजे जवळजवळ 30-30 किलोच्या Jellyfish आणि सोबत पाहिजे असा एकदम जबरदस्त मावरा, कोलबी, कावारे आणि मिक्स मावरा. चला व्हिडिओ आवडले असेल लाईक करा.